खरं तर आपल्या प्रत्येक भारतीय समाजात कन्येला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि अशीच गोड लक्ष्मी, तुझं नाव काय बाळ?
गारवी गौरव चौधरी.
गारवी. अरे वा, खूपच सुंदर नाव आहे गारवी, म्हणजे आल्हाददायक वातावरण निर्माण करणारी. आणि आपल्या या सगळ्या कार्यक्रमात सुद्धा ती तिच्या गाण्याने आल्हाददायक असं वातावरण निर्माण करायला आलेली आहे. तर गारवी आजच्या कार्यक्रमाचं एक छान गीत म्हणून कार्यक्रम सुरू करते आहे. गारवीपासून सुरुवात करतो. एकदा गारवीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यातून तुमची उत्सुकता मला कळेल, म्हणजे तेवढं मी फास्ट काम करेल. गारवी रेडी आहे का तू? हे घे, हा घे तुम्हाला.
सर्वांना मान नमस्कार. मी गारवी गौरव चौधरी. मी आज तुमच्या समोर एक संताजी महाराजांचं एक गीत सादर करून दाखवणार आहे. संताजींची पुण्याई आमच्या तेली समाजाला, संताजींची पुण्याई आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. लिहिले तुकाचे अभंग, लिहिले तुकाचे अभंग, वाजतारानी मृदुंग, विठ्ठल भक्त माय बाप आहे किती भाग्यवंत, आली सोन्याची पहाट, जन्म आठ डिसेंबरला, आली सोन्याची पहाट, जन्म आठ डिसेंबरला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. आहे तेलीचा रुबाब काय सांगरावं तुम्हाला, गर्वाने सांगतो आम्ही आमच्या तेली समाजाला, गर्वाने सांगतो आम्ही आमच्या तेली समाजाला. भगवा झेंडा फिरवतो मा संताच्या पालखीला, भगवा झेंडा फिरवतो मा संताच्या पालखीला. संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. घर घर फिरते घाना, सर जय संताजी म्हणा. जय संताजी, जय संताजी, जय संताजी, जय संताजी. संत शिरोमणी श्री जगन्नाथ महाराजांचा संत संताजी आमची शान, संत संताजी अभिमान. ती काय शान तो काय बाण, ती काय शान तो काय बाण. सर जय संताजी म्हणा. जय संताजी, जय संताजी, जय संताजी, जय संताजी. संत शिरोमणी श्री जगन्नाथ महाराजांचा जन्म आठ डिसेंबर सोळाशे चोवीस रोजी तुमरे गावी झाला. जन्म झाला तुमरे गावी. त्यांची कीर्ती कशी वर्णावी. वडील होते विठोबा आन माताबाई होती आई. वडील होते विठोबा आन माताबाई होती आई. होती पत्नी यमुनाबाई, होती पत्नी यमुनाबाई. पुत्र बारोजी लेक भागुबाई, पुत्र बारोजी लेक भागुबाई. सर जय संताजी म्हणा. घर घर फिरते घाना, सर जय संताजी म्हणा. असंच एकदा संत तुकाराम महाराज संताजींच्या गावी कीर्तनासाठी गेले होते. त्यांचे कीर्तन ऐकून संताजी महाराजांवर त्यांचा कीर्तनाचा प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या तुकोबांच्या कीर्तनाची गोडी संताजींवर प्रभाव पडी. तुकोबांचे टेटार करी, अभंगाचे लिखाण करी. तुकोबांचे टेटार करी, अभंगाचे लिखाण करी. तुकोबांनी वचन दिले आणि वचनाप्रमाणे संताजींच्या समाधीवर तीन मूठ माती टाकून वचन पूर्ण केले. तुकोबांनी वचन दिले ते माती टाकून पूर्ण केले. तर जय संताजी म्हणा. जय संताजी, जय संताजी, जय संताजी, जय संताजी. संत शिरोमणी shrirampukar महाराज की, संत शिरोमणी shrirampukar महाराज की, संत शिरोमणी shrirampukar महाराज की.